नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात आजच्या अपडेट चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी बदली संदर्भात राज्य शासन ग्राम विकास विभागाकडून दिनांक 31 मे 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. रिट याचिका क्रमांक 5258/2023 व अन्य याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी दिनांक 4 डिसेंबर 23 रोजी पारित केलेल्या आदेशामध्ये याचिकाकर्त्या शिक्षकांना दुर्गम भागातून सुगम भागात बदली मिळण्याबाबत सदर परिपत्रकामध्ये माहिती देण्यात आली आहे. सदर परिपत्रकानुसार दिनांक 21 2024 व दिनांक 19/5/2024 रोजी बिन्सस IT services private limited, Pune यांना सादर करण्यात आलेल्या पत्राच्या संदर्भातील पत्रानुसार उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की यातील मुद्दा क्रमांक 1 सर्व्हिस अवेलेबिलिटी व मुद्दा क्रमांक 2 renewal of SMS and email work order बाबत शिक्षक ऑनलाईन बदली पोर्टल सुरू करण्यासाठी लागणारे हार्डवेअर आणि त्यांच्यासाठी येणारा एकूण एक वर्षाचा खर्च या अनुषंगाने विभागाच्या स्तरावर कार्यवाही करण्यात येत असून याबाबत मे बिन्सस IT services private limited, Pune यांना कळविण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच दरम्यान शिक्षक ऑनलाईन बदल्यासाठी सर्व अनुषंगिक बाबीची पूर्तता पोर्टल उपलब्ध करून देण्याची सूचित करण्यात आलेली आहे. सदरची बाब ही तातडीने समजण्याची सूचित करण्यात आली आहे. तसेच मुद्दा क्रमांक 3 व 4 बाबत जिल्हा परिषद अमरावती यांच्याकडून तातडीने माहिती उपलब्ध करून देण्यात यावी व जिल्हा परिषद अमरावती यांनी आवश्यक सूचना देण्यात येत आहे. तसेच मुद्दा क्रमांक 5 बाबत सध्या फक्त अमरावती जिल्हा परिषदेसाठी पोर्टल सुरू करण्याची सूचना शासनास समक्रमांकित दिनांक 15/5/2024 रोजीच्या पत्रानुसार देण्यात आलेल्या आहे. त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.